तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे आंबट गोड अशी खजूरची चटणी किंवा चिंचेची चटणी. ही चटणी तुम्ही पॅटीस संगही खाऊ शकता किंवा पाणीपुरी संगही खाऊ शकता, नाहीतर आपण रगडा वगैरे बनवतो तर ही तेव्हाही उपयोगी येते. तर ही एकदमच आपण करून स्टोअर करून ठेवली तर महिनाभर आरामशीर फ्रीजमध्ये राहते. तर मग आपण ही चटणी कशी बनवायची तर बघूया. त्यासाठी मी ही चिंच घेतली आहे साफ करून, तुम्ही बघू शकता गावरान चिंच आहे ती. आणि हे खजूर घेतले आहे मी, याचे सुद्धा बिया काढून घेतले आहे आणि असे दोन दोन पीस केले आहे. तर हे आपण आता पाणी गरम करायला ठेवू आणि याला छान शिजवून घेऊया. इथे पाणी तापवायला ठेवलं आहे मी. तर हे बघा खजूर मी टाकून घेत आहे आणि हे चिंच सुद्धा मी साफ केलेली हे सुद्धा टाकून घेत आहे आणि आपण याला छान शिजवून घेणार आहोत. छान एकत्र करूया आपण सर्व आणि अधूनमधून असंच छान परतून घेऊया आपण, जेणेकरून छान आतमध्ये गाळा होतील हे सर्व जिन्नस. चटणी छान शिजत आलं आहे, चिंच आणि खजूर. आपण याला काढून थंड करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी चिंच आणि खजूर हे थंड करून घेतलं आहे आणि आता मिक्सरमध्ये याला फिरवून घेणार आहे, जेणेकरून याचा असा घट्टसर पल्प निघेल. त्याला मिक्सरला फिरवून घेत आहे मी. तर इथे मी मिक्सरमध्ये हे बघा छान असं बारीक असं पेस्ट करून घेतली आहे. तर आपण हे चाळणीमध्ये गाळून घेणार आहोत, जेणेकरून आतमध्ये जी घाण वगैरे असेल, दोऱ्या वगैरे असेल चिंचांना किंवा एक अर्धी बी निघाली असेल तर ती निघून जाईल. छान हा पूर्ण हलवून हलवून मी पल्प काढून घेणार आहे. तर हे बघा मी छान गाळून घेतलं आहे आणि ही घाण राहिली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा पल्प गाळून घेतला आहे, याला वापस मी गॅसवर ठेवणार आहे. त्याच्यामध्ये बाकीचे साहित्य टाकूया आपण, गूळ आणि मसाले.
तर इथे मी गॅसवर ठेवला आहे. आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. तर मीठ लागेल आपल्याला थोडंसं छान चव येण्यासाठी. आणि हा गूळ टाकून घेत आहे मी, आंबट गोड आणि मस्त गोड असा चव येण्यासाठी गूळ टाकून घेतला आहे. हा अर्धा चमच चाट मसाला, एक चमच लाल तिखट. छान आपण सर्व ढवळून घेणार आहोत आणि छान आपण पाच मिनिटं याला शिजवून घेणार आहोत आणि आपली चिंच गोळ गुळाची चटणी तयार. तर ही चिंच गुळाची चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर ही चटणी तुम्ही पाणीपुरी कशाही संग खाऊ शकता, पॅटीस संग.